मकर संक्रांत जवळ आल्याने सोलापूर शहरातील भाजी मंडईत भाज्यांचे भाव वाढलेत. भोगी आणि मकर संक्रांतीला वेगवेगळ्या भाज्या वापरून भोगी करण्याची परंपरा असल्याने या दिवसात हिरव्या भाज्यांना मोठी मागणी असते. मात्र यावर्षी परिसरात पाऊस कमी झाल्याने भाज्यांचे उत्पादन घटलंय. त्यामुळे संक्रांतीच्या तोंडावर भाज्यांचे भाव वाढले. संक्रांतीला हरभरा, डहाळा, आंबट गोड बोरे, गाजर, चिंचा अशा रानमेव्याला विशेष महत्त्व असते. गेल्या वर्षाच्या तुलनेत या सर्व भाजीपाला व दाणवे यांचे भाव दुप्पट झाल्याने नागरिकांमध्ये बोललं जात आहे. जनावराला सोलापूरच्या सम्राट चौकात हे साहित्य विकणारे शेतकरी येत असतात. कष्टकरी शेतकऱ्यांशी शिवशाही न्यूज प्रतिनिधी जगदीश कोरीमठ यांनी संवाद साधला असता या आजीने देखील रानमेव्याचे भाव वाढल्यामुळे विक्री कमी झाल्याचे सांगितले. सोलापूर शहर प्रतिनिधी जगदीश कोरीमठ, Shivshahi News, सोलापूर.
नाव काय तुमचं?
बबिताबाई भालशंकर.
रामशंकर. व्यवसाय चांगला आहे का?
काय चांगलं नाही, गोरगरीब.
महागाई.
गोरगरीब पोटासाठी काहीतरी करताव. एवढा एवढा दोन फाट 10 रुपयाला डाळा विकताव.
एवढं महाग झालंय.
एवढी महागाई हाय.
कडधान्य महाग झालेत.
कडधान्य महाग आहे.
बर.
काय खायचं, काय करायचं?
5 रुपयाला काही नाही का?
5 रुपयाला काय सुद्धा मागू नका.
आजोबा, काय करायला लागलाय? डाळे सोलता. दिवसात किती किलो, किती किलो सोलता?
3-4 किलो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.